दसरा सण मोठा, नाही आनंदाला तोटा. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. दसरा म्हणजेच विजयादशमी हा हिंदू धर्मातील साडेतीन मुहूर्तांमधला एक मुहूर्त आहे. या दिवशी भगवान श्रीरामांनी रावणाचा वध केला आणि देवी दुर्गेने महिषासुराचा संहार केला होता. असत्यावर नेहमी सत्याचा विजय होतो, ही शिकवण दसरा हा सण आपल्याला देतो. कुठल्याही शुभ कार्याला सुरुवात करण्यासाठी हा दिवस खूप उत्तम असतो. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने व विधीपूर्वक दसऱ्याची पूजा कशी मांडावी हे बघणार आहोत. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. दसऱ्याची पूजा मांडण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. दीप प्रज्वलित करण्यासाठी एक दिवा, गणपती बाप्पाची स्थापना करण्यासाठी एक विड्याचं पान आणि सुपारी, धूपबत्ती, गणपती बाप्पांसाठी दुर्वा, कळस स्थापना करण्यासाठी एक रुपयाचं नाणं व सुपारी, नैवेद्यासाठी एक फळ, आपट्याचे पानं. या दिवशी आपट्याच्या पानाला सोनंसुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर पूजेसाठी लागणारे काही फुलं, घटस्थापनेसाठी नारळ व पाच आंब्याचे पानं किंवा नागिलीचे पानं देखील घेऊ शकता. अशा प्रकारे आपण सर्व साहित्य जमा केलेलं आहे. आता आपण पूजा मांडायला सुरुवात करूया. सर्वप्रथम पूजा मांडायची ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यावर एक चौरंग ठेवायचा व चौरंगावरती एक लाल कपडा अंथरून घ्यायचा आहे. आता आपण चौरंगावरती लक्ष्मीचा फोटो ठेवणार आहोत आणि तुमच्याकडे असेल तर तुम्ही सरस्वतीचा फोटो किंवा मूर्ती ठेवू शकता. नसेल तर अशा प्रकारे तुम्ही सरस्वती यंत्र एका कागदावर किंवा पाटावर काढून त्या ठिकाणी स्थापना करू शकता. आता आपण सर्वप्रथम दीप प्रज्वलित करणार आहोत. चौरंगावरती थोडासा अक्षदा टाकून त्यावरती दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता आपण ह्या दीपवरती हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुलं अर्पण करायची आहे. त्यानंतर आता आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. त्यासाठी पाटावरती थोडा अक्षदा ठेवायचा व त्यावरती एक विड्याचं पान व त्यावरती गणपती बाप्पांचं स्वरूप म्हणून एक सुपारी ठेवलेली आहे. सुपारीवर आता आपण हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुलं अर्पण करायची आहे. गणपती बाप्पासाठी आपण या ठिकाणी दुर्वासुद्धा अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर आता आपण कलशाची स्थापना करायची आहे. त्यासाठी आपण खाली अक्षदा टाकायचा आहे व त्यावर आता कळस मांडून घ्यायचा आहे. या कळसावर मी कुंकवाने पाच बोटं काढून घेतलेले आहे. आता आपण कळसामध्ये पूर्ण पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी, कुंकू, एक रुपयाचं नाणं, सुपारी आणि फुलं टाकायची आहे. त्यानंतर मी इथे पाच आंब्याची पानं घेतलेले आहे. त्यावरती कुंकू लावून आपण आता ते पानं पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि त्यावर नारळ स्थापन करायचा आहे. त्यावर सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. अक्षदा व फुलं अर्पण करायचे आहे. आता आपण लक्ष्मीच्या फोटोवर व सरस्वती यंत्रावर हळदी कुंकू अक्षदा लावणार आहोत. त्यानंतर फुलं अर्पण करायचे आहे. दसऱ्याच्या दिवशी पुस्तकांची व सर्व अस्त्रशस्त्रांची पूजा केली जाते. त्यामुळे आपण इथे घरात असलेले सर्व पुस्तके व ग्रंथांची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. मी इथे माझ्या घरात असलेले सर्व पुस्तकं मांडून घेतलेले आहे व या ठिकाणी मी घरातलं चाकू, पक्कड व स्क्रूड्रायव्हर अशा प्रकारे जे काही शस्त्र माझ्याकडे होते ते सुद्धा मी इथे ठेवून घेतलेले आहे. त्यावर आता आपण हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून त्याची पूजा करून घ्यायची आहे. आता आपण देवीला व सर्व पुस्तकं शस्त्रांवरती आपण आपट्याचे पानं ठेवून घेणार आहोत. दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानांना खूप महत्त्व असतं. याला आपण सोनंसुद्धा म्हणतो. दसऱ्याच्या दिवशी आपण आप वडीलधाऱ्यांना व मित्रमैत्रिणींना सोनं देऊन दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. आता आपण नैवेद्य म्हणून कुठलंही फळ अर्पण करू शकतो. अशा प्रकारे आपण दसऱ्याची पूजा मांडलेली आहे. आता आपण धूप लावून ओवाळून घ्यायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने व विधीपूर्वक आपली ही पूजा पार पडलेली आहे. दसऱ्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपण दाराला तोरण बांधावे व घरासमोर सुंदर अशी रांगोळी काढावी. अशा प्रकारे आपण दसरा हा सण साजरा करावा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा व माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.